मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जारंगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात सुरू केलेल्या उपोषणाला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे लाखो मराठा बांधव त्यांच्या समर्थनार्थ मुंबईत दाखल झाले आहेत मात्र मुंबईतील हॉटेल्स व अनेक दुकाने बंद असल्याने मराठा बांधवांवर अन्नपाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे या पार्श्वभूमीवर प्रत्येक घरातून एक शिदोरी या कोपरगाव सकल मराठा समाजाच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळाला फक्त मराठा समाजच नव्हे तर मुस्लिम समाज आंबेडकरी समाज तसेच विविध जाती धर्मातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत सामाजिक एकतेची हृदयस्पर्शी जाणीव घडवून दिली कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रविवारी मोठ्या प्रमाणात फारसाण भाकरी चपात्या शेंगदाणा चटणी पाणी बाटल्या व विविध खाद्यपदार्थ एकत्र करून गाडीवर साहित्य मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आले यावेळी कोपरगाव धार्मिक व सामाजिक एकतेचे द अनोखे दर्शन घडले असून कोपरगावातून निघालेली ही शिदोरी म्हणजे आंदोलनाला फक्त अन्नाची नव्हे तर सामाजिक एक्याची ताकद देणारी शिदोरी आहे अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने त्या ठिकाणी काल आव्हान करण्यात आलं होतं का जे काही मुंबईला आमचे बांधवी आझाद मैदान येथे आमचे संघर्ष होता म्हणून दादा धरांजी पाटील त्या ठिकाणी तिसरा दिवस आहे अमर उपोषणाचा तर आम्ही त्या ठिकाणी घोषणा केली होती ज्याला ज्या ज्या पद्धतीने काही सामान देता आलं काही भाजी भाकरी देता आले आपल्या मराठा सेवकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे जे काही अन्नध्यान तुम्हाला देता येईल तर त्यासाठी आम्ही संपर्क करा आणि इथं त्या ठिकाणी कालच मॅश टाकून जर आपण बघितलं तर अनेक गावातले म्हणजे कोपरगाव तालुक्यातले जेवढे गावं असतील आणि कोपरगाव शहरातले त्या ठिकाणी वास्तविक खऱ्या अर्थाने सांगायचं तर मराठा आणि मुस्लिम समाजाचं एकोपा पहिल्यापासून राहिलेला आहे आज मुस्लिम समाजाने सुद्धा एक तिसरीच्या बॉटल असतील त्या ठिकाणी बिस्किटचे पुढे असतील हरसाना असत त्याचप्रमाणे दलित पॅनथरचे देखील बुद्धिस्ट दे यंग फोरचे देखील कार्यकर्ते त्या ठिकाणी आले त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत केली मराठा समाजाला म्हणून त्या ठिकाणी एकोप्याने त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची त्या ठिकाणी मानसिकता आहे आणि होत असताना जर आपण बघितलं तुम्ही आताच विचारलं का हे मटेरियल घ्यायचं काय गरज भासली तर मुंबईला त्या ठिकाणी आंदोलन केले आमचे जर तुम्ही व्हिडिओ फुटेज बघितला मी सुद्धा तिथं तीन दिवस होतो तिथं बिस्तरीची बाटली भेटत नव्हती तिथं आझाद मैदानाला खेटून पंचवीस दुकान आहे ते पंचवीस दुकानं त्या ठिकाणी बंद करून टाकले वडापाव नाही जेवायला अन्न नाही ना ना वॉशरूमला जागा नाही अशी एकंदरीत सगळी सरकारने ती परिस्थिती करून ठेवली एकीकडे सरकारने म्हणायचं का लोकशाहीप्रमाणे आंदोलन करायला हरकत नाही आणि एकीकडे बघितलं तर लालबागच्या राजाच्या तिथलं सुद्धा त्या भक्त मंडळाने ते बंद करून टाकलं मग असा उद्रेक नको आहे लोकशाहीप्रमाणेच आंदोलन चालू आहे म्हणजे आम्हीच ते एकीकडं फक्त म्हणायचं का हे मराठ्यांची मुंबई आहे मराठा मुंबई आहे पण काही उपयोग नाही आहे त्याचा कुठेही मराठा मुंबई नाही आहे म्हणून आम्ही एकत्र येऊन सगळे समाजाचे लोक त्या ठिकाणी आम्हाला मदत केली आणि आम्ही तत्पर त्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी असतील चटणी असेल व्हिडून घेणार आणि काही झालं तरी एकच शब्द देतो कोपरगाव व यांच्या वतीने प्रत्येकाच्या मुखात भाकर जाईल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली ज्या ज्या माणसांनी त्यांनी ज्यांनी एक एक रुपयाची मदत आम्हाला त्या ठिकाणी बिस्किट तरी आणून दिलं आमच्या आव्हानाला त्या ठिकाणी विश्वासार्हता दाखवून तुम्ही आमच्यापर्यंत आले त्याबद्दल कोपरगावच्या शहर ग्रामीण सर्व मराठा समाजाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो आज कोपरगाव शहरातून आमच्या मुस्लिम बांधवांनी जे मराठा बांधव मुंबई येथे आपल्या न्याय व हक्कासाठी तेथे ते पोहोचलेले आहे त्यांना एक पाठिंबा म्हणून एक छोटीशी फुलणे फुलाची पाकळी म्हणून त्यांचे जे हाल होत आहे जे आज हे सरकार जे अंध व सरकार आहे या सरकारने आमच्या मराठा बांधवांना गेले अनेक वर्षापासून जुळत ठेवलेला आहे हे म्हणतो त्याच्याकडं तो म्हणतो त्याच्याकडे ते म्हणतो का होणार नाही ते म्हणतो होईल हे असं करता करता अनेक वर्षापासून आमचे मराठा बांधव झुळत राहिलेले आहे मात्र आमच्या महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांच्या पाठीशी आम्ही कोपरगावातील नाही तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम बांधव मराठा बांधवांच्या पाठीशी आहे आणि त्यांना जे असेल त्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे राहणार आहे या मागेही आम्ही महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून या शिवाजी महाराजांसमोर महाराष्ट्र शासनाचा निषेध बनून मुंडन केले होते आजही सांगतो जर मराठा बांधवांसाठी जर न्याय नाही मिळाला तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू आणि या शासनाचा निषेध म्हणून या पुढे मोठ्या मोठ्या पद्धतीने आंदोलन करू एवढं बोलतो आणि आज जे काही आम्ही हे मराठा बांधवांसाठी जे काही फुले फुलाची पाकळी बनून आम्ही हे पाठवत आहे त्यांनी हे स्वीकारावा आणि यापुढे देखील आम्ही दोन चार दिवसात जर हे निर्णय त्यांनी महाराष्ट्र शासनाने न घेतलं तर आम्ही उतरू व विविध प्रकारचे आंदोलन करू एवढं बोलतो आणि थांबतो जय जय दादाजी चरंगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे तिथं त्यांचं आमरण उपोषण चालू आहे परंतु एक सांगावंसं वाटतं माझा मनोज दादा जरंगे पाटील असतील संपूर्ण मराठा समाज असेल या ठिकाणी आरक्षणासाठी झगडत असताना महाराष्ट्र सरकार जे आहे महाराष्ट्र सरकार अजिबात या गोष्टीची दखल घेत नाही आहे आणि माझा विचार आहे माननीय मुख्यमंत्री असतील सर्व मंत्र्यांची टीम असतील त्यांना मी इशारा देतो का कोप सकल मुस्लिम समाज कोपरगाव शहर तसेच नव्हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मा मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि मनोज दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आता मी सत्य परिस्थिती या ठिकाणी सांगतो का मुंबईसारख्या शहरामध्ये या ठिकाणी मराठा बांधव जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तर प्रत्येक ठिकाणचे या ठिकाणी गल्ली असतील हॉटेल्स असतील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे म्हणजेच एक ठिका एक प्रकारे या ठिकाणी मराठा समाजाचे हाल करण्याचे या ठिकाणी काहीतरी विचार महाराष्ट्र सरकारने केला असल्याची या ठिकाणी आम्हाला शंका आहे म्हणून कोपरगाव शहरातून आज कोपरगाव शहर मुस्लिम समाज असेल मराठा समाज असेल सर्वांच्या तर्फे या ठिकाणी आज अन्न आणि पाण्याचे वाटप या ठिकाणी आपण सर्व त्यांना गाड्या भरून या ठिकाणी मुंबईला पाठवत आहोत तर माझी सरकारला विनंती आहे का लवकरात लवकर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत एवढंच सांगतो जय हिंद जय जे महाराष्ट्र यावेळी कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते विविध जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते